Kagal तालुक्यातील बोरोडे येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी आगामी नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं. समरजितसिंह घाटगे म्हणाले की विरोधक सर्व एकत्रित येऊनही विधानसभेच्या निवडणुकीत परिवर्तनासाठी कागलमधील एक लाख तेहतीस हजार नागरिकांनी आपल्याला पाठिंबा दिला. पराभवानं खचून न जाता आपण नव्या जोमानं जनतेसाठी कार्यरत आहोत. काही विरोधकांनी रात्रीच्या अंधारात साहित्य वाटप केलं तर आपण गट तट न पाहता दिवसा वाटप करत आहोत. अजूनही काही लाभार्थी वंचित आहेत, त्यांना लाभ मिळवून देण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. घाटगे यांनी स्पष्ट केलं की कोणतीही सत्ता नसताना प्रामाणिक कार्य करणाऱ्यांना आपण संपूर्ण ताकद देणार आहोत. त्यांनी संभाजी फराकटे यांच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संतोष गायकवाड यांनी स्वागत तर सचिन कुंभार यांनी आभार मानले.